नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान पुण्याचे माजी महापौर भाऊसाहेब खिलारे यांच्याकडून ही जागा, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची जागा, ही सहा एकर जागा या खिलारे कुटुंबाने ह्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला दिलेली आहे. आणि त्यावेळी मुख्यमंत्री शरद पवार होते. तर शरद पवारांनी फोन केला आणि सांगितलं की लता दिदींना रुग्णालय काढायचं आहे, तर त्या रुग्णालयासाठी, आणि ते रुग्णालय हे सेवा तत्वावर आधारित आहे, त्यामुळे तिथे गरजूंची, गरिबांची त्या ह्याच्यामध्ये रुग्ण रुग्णांची सेवा होणार आहे, तर अशासाठी जागा तुम्ही द्यावी. तर मग शरद पवारांच्या विनंतीला मान देऊन भाऊसाहेब खिलारे आणि त्यांच्या कुटुंबाने सहा एकर जागा विनामूल्य दिलेली आहे. हा त्यांच्या मनाचा केवढा खरं तर मोठेपणा आहे. खरं तर त्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये भाऊसाहेब खिलारेंचा पुतळा हवा होता, त्यांचा पुतळाही नाही, कुठे पाटीही नाही आणि कुठे उल्लेखही नाही. त्यानंतर भाऊ खिलारेंना कुटुंबाला असं सांगितलं गेलं की तुम्ही एक मजला तुमच्यासाठी ह्या रुग्णालयामध्ये तुम्ही तुमच्यासाठी वा वापरण्यासाठी मागा, राखीव ठेवायला सांगा एक मजला. तरी पण ह्या कुटुंबाने तो मजला मागितला नाही आणि ह्यांनी स्वतःहूनही असं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने तो दिलेला नाही. स्वतः भाऊसाहेब खिलारे तिथं आजारी पडल्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट होते, दाखल होते. तर त्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा होते, रुग्णालयात त्या होते, तेव्हा त्यांना भेटायला जेव्हा त्या डॉक्टरांना कळलं, तिथले मुख्य डॉक्टर होते, त्यांना कळलं, समजलं की ह्या जागेचे मालक आहेत, ह्यांनी जागा विनामूल्य दिलेली आहे आपल्या इस्पितळासाठी. तर ते जेव्हा भेटायला गेले त्यांना, त्यांच्याशी त्यांनी गप्पा, भाऊसाहेब खिलारेंशी त्यांनी गप्पा मारल्या, परंतु त्यानंतर देखील त्या भेटीचा चार्ज देखील हा लावण्यात आलेला आहे. तर अशा तऱ्हेने एक तर जागा सगळी फुकट मिळाली, जागा फुकट मिळाली, फुकट पाहिजे, कारण विकत घेण्याची तुमची काय ऐपत नव्हती, त्यामुळे जागा फुकट घेतली. जागा ज्यांनी दिली त्याचं कुठे नाव नाही, त्या नावाची पाठ नाही, त्याचा कुठे गौरव नाही, त्याच्याविषयी कृतज्ञता भाव नाही, आणि त्यांच्याकडनं उलटे तुम्ही चार्ज त्यांना लावताय. म्हणजे हा सगळा कुठला न्याय? हा सामान्य माणसाला असं काही कुठे मुभा, एवढी सवलत, अशी जागा मिळते का, मिळू शकते का? हा एक इथे एक प्रश्न महत्त्वाचा आहे. आत्ता असं आणखीन जाहीर झालेलं आहे की एकोणीस सालापासून, दोन हजार एकोणीस सालापासून जी एकोणीस प पासूनचा महापालिकेचा कर दीनानाथ रुग्णालय हे देणं आहे, देणे बाकी आहे. आणि आता असा आकडाही जाहीर झालेला आहे की ती सत्तावीस कोटी अडतीस लाख असं काहीतरी ती एक रक्कम आहे असं सांगितलं जातं आहे असं. तर सामान्य माणसाने कर भरला नाही त्याच्यावर ते दंडात्मक कारवाई होते.
इन्कम टॅक्सचे किंवा सेल टॅक्सचे अधिकारी त्यांच्याकडे जातात, परंतु अशा मोठ्यांचं काय तुम्ही करणार? कोणी प्रतिष्ठित घराणी आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत हे, त्यामुळे त्यांचं तुम्ही काय करू शकत नाही. सरकारही हात धुवून कुणाच्या मागे लागतं किंवा सरकारने निर्माण केलेल्या यंत्रणा या हात धुवून कुणाच्या मागे लागतात? तर गरिबांच्या, ज्यांच्याकडे खरंच काही नाही आहे, जे निव्वळ उदरनिर्वाह दिवसभर राबून उदरनिर्वाह करतायत आणि आपलं जेमतेम कुटुंब चालवत आहेत, अशांनाच हे लोक त्रास, यंत्रणा या त्रास देतात. परंतु खरंच करोडो रुपयाची, अब्जावधी रुपयांची, हजारो कोटी ज्यांची मालमत्ता आहे त्यांना मात्र सगळ्या मुभा असतात, सगळ्या सवलती असतात. हा एक न्याय आणि हा हा असा हा न्याय आहे. त्यानंतर जी दिना हे हृदयनाथ मंगेशकर एकदा बोलताना असं म्हणाले होते की काँग्रेसच्या काळात आम्हाला त्रास झाला. तर काँग्रेसच्या काळात तुम्हाला समजा त्रास झाला तर काँग्रेसने दिलेले पुरस्कार तुम्ही कसे काय स्वीकारलेत? त्या काळात काँग्रेसने दिलेल्या सवलती, काँग्रेसने दिलेल्या पुरस्कार, काँग्रेसने दिलेल्या, तर ही जागा काँग्रेस सरकारच तेव्हा होतं, काँग्रेसच्या राजवटीतच तुम्हाला जागा मिळालेली आहे, मग त्याचं स्वीकारत कशा काय तुम्ही? पंडित नेहरूंच्या पंडित नेहरू असतील, यशवंतराव चव्हाण, शरद पवार, विलासराव देशमुख, अशोक चव्हाण, हे सगळे काँग्रेसचे म्हणजे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री समजा, तर ह्या सगळ्यांच्या कारकिर्दीत ह्यांना पुरस्कार एवढे मिळालेले आहेत. मग त्या पुरस्काराचं काय? एखाद्याशी आपलं पटत नाही आहे तर मग आपण त्या माणसाकडनं मिठाई घेऊ का? एखादं पटत नाही किंवा एखाद्याशी तत्त्व पटत नाही आहे आणि तो आपला आपल्याला असं वाटतं तो माणूस वाईट आहे, आपल्याला त्रास देतो, मग त्याच्याकडनं आपल्या मिठाईचा बॉक्स द्या, आता आपण घेऊ का त्याच्याकडनं? तो नाही घेणार आहोत. मग तुमची तत्व आणि विचारसरणी गेली कुठं? की तो सगळा देखावा आहे. समाजाने, देशाने, राष्ट्राने, सरकारने तुम्हाला काय नाही दिलं? सगळं काही दिलं. मान सन्मान जेवढं काही असेल नाही तेवढं तुम्हाला दिलेलं आहे. मान सन्मान, प्रसिद्धी, प्रतिष्ठा सगळं दिलेलं आहे. पुरस्कार, सगळे पुरस्कार तुम्हाला दिलेले आहे, सगळं काही दिलेलं आहे. या उलट आता असा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तुम्ही समाजाला काय दिलं, तुम्ही देशाला काय दिलं, तुम्ही गोरगरिबांना काय दिलं, तुम्ही गरजूंना काय दिलं? उलट पक्षी ते आताची बाई ज्या गेल्या त्या जेव्हा तिथं दाखल झाल्या तेव्हा त्यांना दहा लाख रुपये त्यांच्याकडे मागितले गेले. आणि आता हे स्वतः दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे ते एक अधिकारी एक मान्यही करतायत की हो, लिहिलं गेलं आमच्याकडनं त्या फॉर्मवर. तीन लाख रुपये त्यांनी दिले तरी देखील का त्यांच्यावर उपचार होत नव्हते. साडेपाच तास त्या बाईचं रक्तस्राव त्यांना होत होता तरी देखील त्याची दखल घेतली गेली नाही. अखेर त्या प्राणास मुकल्या, जीवाला मुकल्या.
म्हणजे हा तुमचा धंदाच आहे. तुम्ही जागा मग फुकट का घेतलीत मागून? तुम्हाला रुग्णसेवा खरंच करायची नव्हती, तुम्हाला तो धंदा करायचा होता, व्यवसाय करायचा होता, नफेखोरी करायची होती, तर तुम्ही अशी जागा का बळकावलीत, का घेतलीत जागा? सरकारवर, सगळ्यांवर, सामान्य माणसावर दडपण आणून ही जागा तुम्ही का घेतलीत? महाराष्ट्र भूषण जेव्हा लतादींना देण्यात आला पुरस्कार, मनोहर जोशी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्या लतादींना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेला. त्यानंतर लगेच आशा भोसले असं म्हणाल्या, मी महाराष्ट्राची सावत्र कन्या आहे. मी त्यांना लगेच राग आला, त्या लगेच रुसल्या. मग नंतर मग आशा भोसलेंचा पुरस्कार देण्यात आला. म्हणजे सगळे पुरस्कार हे यांचे रुसवे फुगे काढण्यासाठीच आहेत का? हा रुसला म्हणून हा पुरस्कार, तो रुसला म्हणून फुगला म्हणून त्याला तो पुरस्कार. आणि सामान्य माणसाने काय करायचं? खेड्यापाड्यात गोरगरीब माणसं जी आहेत किंवा असे गायक आहेत जे वंचित राहिले आहेत, प्रसिद्धीपासून वंचित आहेत किंवा त्यांना प्रसिद्धी मिळाली नाही, त्यांना काही साधनं मिळालं नाही, त्यांना कोणाचं पाठबळ मिळालं नाही आहे, असे कलाकार अनेक आहेत. त्यांनी काय करायचं? त्यांना कोणाकडनं प्रोत्साहन मिळणार? त्यांना कोणाकडनं प्रेरणा मिळणार? त्यांचं आयुष्य असंच जाणार का? उलट सुमन कल्याणपूरकर सारख्या अतिशय थोर गायिका असतील, अनुराधा पौडवाल असतील किंवा अन्य गायिका असतील, ह्यांना किती त्रास भोगावा लागला आहे. ह्यांचं जसं नाव मोठं व्हायला लागलं, ह्यांना जसा मान सन्मान मिळायला लागला आणि असं यांना वाटायला लागलं की आता ह्यांचं ह्यांनी जर खरंच गाणं अधिकाधिक गात गेले आणि संधी मिळायला लागली तर आपली पंचायत होईल, तर मग त्यांना वेगळ्या प्रकारे त्रास देणं, मग त्या संगीतकारावर दडपण आणणं की ह्यांना घ्यायची नाही, ह्यांना घेतलीस तर मी आम्ही तुझ्या ह्याच्या चित्रपटामध्ये गाणार नाही, अशा तऱ्हेचं दबाव तंत्राचा वापर करून, दडपणाचा वापर करून, दडपण नीतीचा वा म्हणजे भावनात्मक ब्लॅकमेलिंग करून ती नीती अवलंबून अशा तऱ्हेने ह्या लोकांना नामशेष करण्याचं किंबहुना त्यांचं खच्चीकरण करण्याचं हे काम झालेलं आहे. तेव्हा हे जे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची घटना घडलेली आहे आत्ता, सरकारने याच्यावर कठोरात कठोर कारवाई करायला हवी. सामान्य माणसाकडून तर झालं असतं किंवा एखाद्या सामान्य रुग्णालयाकडून झालं असतं, अत्यंत सामान्य रुग्णालयाकडून, तर सरकार गप्प बसलं असतं का? एवढा कर त्यांचा बाकी आहे. महापालिका कशी, पुणे महापालिका ही कशी शांत आहे, कशी गप्प राहते? एखाद्याची सामान्य ज्याचं घर पुण्यामध्ये आहे त्याची घरपट्टी घरपट्टी थकीत राहिली तर काय होईल? त्याची त्यांनी लाईट बिल भरलं नाही, वीज बिल भरलं नाही तर वीज कापली कापण्यात येईल. घरपट्टी भरली नाही त्याच्यावर कारवाई होईल. मग हा तर एवढा कर आहे काही करोड रुपयाचा, आणि सामान्य रुग्णांकडून काही लाख रुपये घेतले जात आहेत, उकळले जात आहेत, तर यावर सरकार काय करणार? आम्ही स्वतंत्र कशासाठी झालो आहोत? देशाला स्वातंत्र्य कशासाठी मिळालेलं आहे?
मंडळी, ह्या सगळ्यावर नक्कीच विचार व्हायला हवा आणि ह्यातून जनजागृती व्हायला पाहिजे. सामान्य माणूस हा जागा झाला पाहिजे, तरच हे असे जे काही तथाकथित प्रतिष्ठित लोक आहेत त्यांना सरकार जे सवलती देतो, त्यांना उगाच डोक्यावर बसवून ठेवतो, त्यांनाच सगळे मान सन्मान देतो, त्याला कुठेतरी आळा बसेल आणि सामान्य माणसाची दखल घेतली जाईल. मंडळी, पुन्हा एकदा सांगतो, सरकारला विनंती आहे की ह्या रुग्णालयावर जी शक्य असेल ती कठोरात कठोर कारवाई करावी, चौकशी सर्व चौकशी करावी आणि चौकशीनंतर जे सिद्ध होईल त्यानुसार कठोरात कठोर कारवाई करावी. मंडळी, आपल्यावर काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.